पुण्यातील Hadapsarमध्ये पारंपरिक नवरात्र उत्सवाला खऱ्या अर्थाने रंगत आली आहे. Maharashtra चे उपमुख्यमंत्री आणि Shivsena पक्षाचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे साहेबांनी हा उत्सव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून पुणेकरांच्या उत्साहाला उधाण दिलं. स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे नवरात्री उत्सवाचा हा कार्यक्रम Hadapsar मतदारसंघातील रहेजा गार्डन येथे पार पडला. नवरात्र उत्सव हा Maharashtra च्या संस्कृतीचं जतन करणारा आणि परंपरेचे दर्शन घडवणारा महापर्व मानला जातो. या उत्सवात उपस्थित झालेल्या नागरिकांनी उत्सवाला अभूतपूर्व रंगत दिली. रासदांडियाच्या मैदानावर प्रचंड गर्दी उसळली. पारंपरिक पोशाखातील तरुणाई, आनंदाने थिरकणाऱ्या महिला पुरुषांचा उत्साह आणि वादनाचा गजर, रोषणाईने उजळलेले मैदान या सगळ्या वातावरणाला एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीने सुवर्ण सिंचन झाले. एकनाथ शिंदे यांनी पुणेकरांना संबोधित करत म्हटलंय, Maharashtra खऱ्या अर्थाने सणांचं माहेरघर आहे. त्यांच्या भाषणात उत्साही नागरिक भारावून गेले. उत्सवाच्या वैभवात शिंदे साहेबांची उपस्थिती हे आणखी एक उज्ज्वल पर्व ठरले. उत्सव Shivsena Pune शहर प्रमुख Pramod Nana Bhangire यांच्या पुढाकारातून आयोजित केला गेला होता. Shivsena जिल्हाप्रमुख रमेश कोंडे, उल्हास तुपे, राहुल तुपे, अयोध्या आंधळे, बाळासाहेब भानगिरे, उपशहर प्रमुख दत्ताभाऊ खवळे, महिला शहर प्रमुख कल्पना थोरवे, अभिमन्यू भानगिरे, संजय जाधव, स्वाती टकले, संतोष भानगिरे, सिद्धांत भानगिरे आणि इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्सवात मोठा सहभाग होता. Hadapsar नवरात्र उत्सवाने शहरभर उत्साहाचा समुद्र निर्माण केला. पारंपरिक नृत्य आणि सांस्कृतिक रंगत यांनी संपूर्ण कार्यक्रम अविस्मरणीय ठरवला. पुणेकरांनी सणांच्या आनंदात सहभागी होऊन नवरात्रोत्सवाच्या सौंदर्याला एक नवा आयाम दिला.
खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी साहेब आल्यानंतर निश्चितच आपल्या सर्वांना एक ऊर्जा मिळालेली आहे. सर्व शिवसैनिकांना एक काम करण्याची ऊर्जा आजपासून या ठिकाणी साहेबांच्या रूपाने या ठिकाणी चालू झालेली आहे. जे काही साहेबांनी 3 वर्षामध्ये Maharashtra चे मुख्यमंत्री असताना जे 70 वर्षामध्ये विरोधकांना जमले नाही असे ऐतिहासिक निर्णय सर्वसामान्य Maharashtra तल्या जनतेसाठी साहेबांनी घेतले आणि एक ऐतिहासिक निर्णय झालेले आहे. विशेष करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असन, वारकऱ्यांसाठी असन, शेतकऱ्यांसाठी असन, विद्यार्थ्यांसाठी असन, त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून लाखो लोकांचा जीव त्या ठिकाणी साहेबांनी वाचवलेला आहे. असे अनेक निर्णय साहेबांनी घेतलेले आहे आणि इथून पुढे कुणी ते निर्णय घेणार नाही. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना साहेब नेहमी बळ देत असतात.
पुण्याला पहिल्यांदाच मी नवरात्रीला आलोय, पहिल्यांदा, आणि तुमच्या सगळ्यांना भेटायला आलोय, तुमच्या सगळ्यांचं दर्शन घ्यायला आलोय. आणि या अंबे मातेचा जागर संपूर्ण Maharashtra मध्ये 9 दिवस, यावर्षी 10 दिवस आहे, एक दिवस ज्यादा आहे ना, आणि सगळे आपले आंबे मातेचे भक्त श्रद्धेने भक्तिभावाने दर्शनाला संपूर्ण Maharashtra मध्ये जिथं जिथं अंबा माता, दुर्गा माता, भवानी माता सगळीकडे जिकडे जिकडे आहे तिकडे सगळे लोक दर्शनाला जातात. आणि नाना भानगिरे यांनी Pune मध्ये पहिल्यांदा एवढा मोठा गरबा आयोजित केलाय, दांडिया आयोजित केलाय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने नाना भानगिरे याचं अभिनंदन करतो, मनापासून त्याला शुभेच्छा देतो. आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचा गिरीश विश्वा हा ड्रम वाजवणारा आणि सारेगमामध्ये पण आहे. कुठे गेला तो? अरे गिरीश कुठे गेला? तो वाजवायला गेलाय, जाऊ दे. आणि असा कलाकार तुम्हाला Pune मध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाला लाभला आहे आणि नाना भानगिरे यांनी त्याला आणलं, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. चांगला बरं वाटतंय तुम्हाला? चांगलं आहे. तर म्हणतो त्याच्यावर आनंद घेतात लोक, एन्जॉय करतात. खरं म्हणजे गणपती असू द्या, नवरात्री असू द्या, दसरा, दिवाळी हे आपली सण उत्सव संस्कृती आहे, आपली परंपरा आहे. ही परंपरा वाढवली पाहिजे, जोपासली पाहिजे. Maharashtra त सण उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरे होतात. आता बघितलं, अगोदर गोविंदा आला, नंतर गणपती बाप्पा आले, आता नवरात्रोत्सव, पुढे दसरा, नंतर दिवाळी. सगळं चांगलं आहे ना? या कार्यक्रमाचा आनंद बरं वाटतं ना? पहिल्यांदा Pune मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दांडिया गरबा मला वाटतं या मैदानात पहिल्यांदाच झालाय, पहिल्यांदा झालाय. आणि आपला गिरीश विश्वान हा कलावंत पण आलाय. थोडा बजाव ना इसको, थोड़ा इसको बजा के दिखा.
बस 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 बस, <clears throat> नाहीतर रात्रभर इथंच राहायला लागायचं मला. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मला आठवतंय की जेव्हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री झालो 2022मध्ये, त्यावेळेस सगळे सण उत्सव बंद होते ना, अगोदर सगळं लॉकडाऊन होतं. मग पहिला गोविंद आला त्यावेळेस मी सगळे निर्बंध हटवून टाकले, सगळं सण उत्सवावरची बंदी काढून टाकली. मग गणपती आले, गणपती म्हणाले एवढीच ठेवा मूर्ती, तेवढीच ठेवा, बिलकुल नाही, जेवढा आनंद जेवढं जेवढं सण उत्सव साजरा करायचा तो करा म्हणालो. नवरात्रोत्सव, दिवाळी, दसरा सगळं मोठ्या उत्साहामध्ये साजरं झालं. एक संपूर्ण Maharashtra मध्ये आनंदोत्सव साजरा होऊ लागला. आणि म्हणून आपली संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम आपल्याला करायचं आहे. टेंभी नाक्याच्या देवी माहिती आहे तुम्हाला? टेंभी नाक्याची आनंद दिघे साहेबांची देवी ठाण्यामध्ये तिथं सुरुवात झाली. मोठा लाखो लोक तिथे येतात आणि आई भवानीच्या चरणी मस्तक ठेवतात, सगळे लोक येतात. आणि म्हणून मी नानाला सांगितलं पुण्यात पण ठाण्यासारखं काहीतरी कर बाबा. आणि मग Pune मध्ये देखील आज या ठिकाणी त्याने या भव्य दिव्य दांडिया नवरात्रोत्सवाचं आयोजन केलं. हजारो या ठिकाणी सगळे देवी भक्त, अंबे मातेचे भक्त एकत्र आले. आपल्या सणाचा, उत्सवाची शोभा आपण वाढवली. असंच कार्यक्रम, अशी संस्कृती परंपरा या ठिकाणी पुढे न्यायची आहे, जोपासायची आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात, तुमच्यामुळे ही शोभा वाढलेली आहे नाना. आणि म्हणून खरं म्हणजे असे उत्सव, सण उत्सव साजरे करणं ही आपली परंपरा आहे. Maharashtra ला एक संस्कृती आहे, आपली परंपरा आहे. Maharashtra संतांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, वीरांचा आहे, शूरांचा आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे उत्सव या ठिकाणी साजरे झाले पाहिजेत. आणि ही परंपरा नाना भानगिरे पुढे नेतोय, त्याबद्दल त्याचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.